Hello, welcome back to my channel. तर आज मी तुमच्यासोबत पावभाजीची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्यासाठी इथे मी बटाटा चिरून घेतलेला आहे, बीट, टोमॅटो, सिमला मिरची, कांदा आणि गाजर हे सुद्धा चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर फ्लावरचे तुकडे करून घेतलेले आहेत व ओला वाटाणा घेतलेला आहे. त्यानंतर आपण एका कुकरमध्ये बटाटा, फ्लॉवर, त्यानंतर गाजर, त्यानंतर आपल्याला बीट यामध्ये टाकायचं आहे, टोमॅटो टाकायचा आहेत आणि साधारणपणे एक ते दीड ग्लास पाणी आपल्याला यामध्ये ओतून कुकरच्या सहा शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर कमी फ्लेमवरती आपल्याला ठेवून शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तसेच वाटाणासुद्धा टाकायचा आहे. तर तुम्हाला हव्या तेवढ्या तुम्ही भाज्या टाकू शकता. इथे मी दीड ग्लास पाणी वापरलं आहे. त्यानंतर झाकण लावून आपल्याला याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. भाज्या छान मऊ शिजवून घ्यायच्या आहेत. आता एका भांड्यामध्ये मी ह्या भाज्या शिजलेल्या काढून स्मॅशरनी एकदम छान स्मॅश करून घेणार आहे. तर अशा प्रकारे एकदम बारीक करून घ्यायचं आहे पेस्ट फॉर्ममध्ये आपल्याला. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तुम्ही त्याऐवजी तूपसुद्धा वापरू शकता. तर त्यामध्ये आता मी एक चमचा जिरे, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली सिमला मिरची टाकलेली आहे. तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट आपल्याला एक चमचा टाकायची आहे. त्यानंतर पावभाजी मसाला दोन ते तीन चमचे वापरायचे आहे. मी ते किचन किंग मसालासुद्धा अर्धा चमचा वापरला आहे आणि लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार शक्यतो कमीच वापरावी. मी इथे एक चमचा वापरलेली आहे. त्यानंतर भाज्या शिजवलेलं पाणी यामध्ये आपल्याला थोडं टाकायचं आहे. आता स्मॅश केलेल्या भाज्या सगळ्या भाज्या यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायच्या आहेत. तर कन्सिस्टन्सी बघू शकता किती छान आहे. तर काही वेळ आपल्याला असंच चमच्याने स्टर करत राहायचे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मसाले टाकले असल्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाही आहे. इथे मी एक चमचा मीठ वापरते आहे. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि व्यवस्थित सगळी भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आणि कमी आचेवरती आपल्याला पाच मिनटं भाजी छान शिजू द्यायची. त्यानंतर बटर टाकायचे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जास्त बटर वापरा. आता एका फ्राईंग पॅनमध्ये मी पावसुद्धा शेकून घेते. तर दोन्ही साईडने आपल्याला बटर लावून घ्यायचं आहे आणि थोड्या वेळासाठी बट छान पाव भाजून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.